आजूबाजून आहे युक्रेनचे, त्यांचे अँबॅसेडर सोबत बोलत आहे, त्यांचे सरकारासोबत बोलत आहे आणि जेवढे विद्यार्थी तिथे त्यांना सेफली आणण्याचं काम हे भारत सरकार करणार आहे. आणि कमिटीच्या माध्यमातून आज सुद्धा आमची काही निर्णय आपण घेणार आहे आणि पंतप्रधानजी सुद्धा त्यांनी सुद्धा एक अर्जंट मीटिंग बोलून याच्यावर निर्णय घेण्याचा हे केलेलं आहे. तर मला वाटतं की जेवढेही विद्यार्थी आहेत तिथे आणि त्यांचे पेरेंट्स जेवढे भारतामध्ये राहतात आणि महाराष्ट्रामध्ये, आपण अफवावर बिलीव्ह करू नका. भारत सरकार आम्ही सगळे मिळून त्याच्यावर कॉर्डिनेशन करत आहे आणि सगळे विद्यार्थ्यांना सेफ कशा आणता येईल त्याच्यावर आम्ही प्रयत्न चालू आहे. तर सगळ्यांनी जिथे आहे तिथेच राहा जोपर्यंत तुम्हाला इंडियन एम्बेसी कॉन्टॅक्ट करत नाही, तेवढीच विनंती आपल्याला करते. आणि आमचे प्रत्येक व्यक्ती आमच्या भारतमध्ये राहणारा प्रत्येक व्यक्ती महत्वाचा आहे आणि त्यांना सेफ आणण्याची जबाबदारी सगळ्यांची आहे. जर दिलेले कॉन्टॅक्ट नंबरवर तुमचं मिसकम्युनिकेशन होत असेल तर आपल्या आपल्या क्षेत्राचे रिप्रेझेंटेटिव्हला फोन करून आपण ते कॉर्डिनेशन करून घ्या. आम्ही सगळे तुमच्यासाठी उपस्थित आहे, एवढंच विनंती आपल्याला करते मी.